नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर चला, आले घरी मी आत्ताच. आत्ता म्हणजे बराच वेळ झाला, अर्धा तास होऊन गेला. तर आता बनवती चपाती मी आणि कोबीची भाजी बनवली. 11:30लाच घरी आले, म्हणजे एक तास झाला असेल, असं एक तास झाला. आता बनवती चपाती. इकडं दूध गरम करायला ठेवलंय आणि कोबीची भाजी बनवली. तर जेवण करायचे आता. कोबीची भाजी बनवली. अजून भांडे राहिले घासायचे. पहिलं जेवण करते, मग भांडे घासते. इकडं दूध ठेवलंय गरम करायला, दाखवते. इकडं दूध ठेवलंय, आता चपाती बनवून घेते. टाकीत पाणी लावलंय, भरली आता टाकी बंद करायची. घरात आल्यावर पण काम राहत आहे भरपूर, घरचं पण. आल्या आल्या लगेच आराम करायला भेटत नाही, घरातलं काम पहिलं करून घ्यावं लागतं. पाणी आहे तर मग 2 वाजेपर्यंत पाणी राहतं ना, मग सगळं आपलं काम करून घ्यायचं, नंतर जेवण करायचं, नंतर भेटला वेळ तर आराम करायला भेटतो थोडा वेळ, नाही तर नाही भेटत, मग परत जावं लागतं कामावर. तर तुमचं झालंय का जेवण दुपारचं तर नक्की सांगा. आता 1 वाजत आलेला आहे, 1:30-2 वाजतातच मला जेवण करायला रोज. सगळंच बघावं लागतं.
आणि पाऊस तर खूप चालला इकडं मुंबईला, मुसळधार पाऊस चाललाय. आता सध्या झालाय कमी, तो काय लगे असाच कमी होतो का असाच येतो. कपडे सुकायचे प्रॉब्लेम सगळंच. झाली चपाती दाखवते तुम्हाला. झाली चपाती तयार बघा. दूध गरम होतं इकडे, चपात्या पण आपल्या झाल्या तयार. आता आंघोळ पण झाली, केस धुतले. सकाळी केस धुवायला मग टाईम नाही भेटत ना, त्याच्यामुळं मग आता धुतले केस आता. तर चला मी आता रोजच्या रोज व्हिडिओ टाकत जाईल आणि नक्की बघत जा. आणि व्हिडिओ आवडले तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चांगल्या कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला झाली चपाती आता, घेते आता जेवण करायला. 2-3 महिने व्हिडिओ टाकले नाही, तसं असं वाटतं टाकले असते तर बरं झालं असतं. आपण व्हिडिओ टाकले नाही तर आपलंच म्हणजे मागं राहतो ना मग चॅनल, पुढं जात नाही, मग यूज येत नाही, काही नाही, असं होतंय. झाल्या चपात्या तयार.
हात भाजला. दूध गरम होत आहे, अजून झालं नाही. लोणचं घेते थोडंसं, रात्री आणले. तर चला, घेतले जेवण आता ताटामध्ये. हे बघा, चपाती घेतली, कोबीची भाजी आणि लोणचं घेतलं. तर चला मग या जेवण करायला तुम्ही पण. आणि व्हिडिओ माझे कसे वाटते तुम्हाला नक्की सांगा आणि नक्की सपोर्ट करा, तुमचा सपोर्टची गरज आहे. आणि सबस्क्राईब करा ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी, तर प्लीज प्लीज माझे व्हिडिओ तुम्ही बघत जा. तर चला मग भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आता एक दोन एक दोन व्हिडिओ रोज टाकत जाईल मी, तर नक्की बघा तुम्ही. तर चला मग ठेवते, बाय बाय, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि या तुम्ही पण जेवण करायला.